याच्यातमध्ये सर्वात महत्त्वाचं की या याच्यामध्ये जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक इथे येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात C C T V footage पण दिले. त्याच्यात ते कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं पण कुठल्याही मुक्काम व्यवस्था आणि व्ही I P treatment याचा काही तसं कुठे त्याचा संबंध नाही किंवा तसं कुठलेही झालेले नाही. हा, येऊन गेले असतील, आता लाखो लोक येऊन जातात, येऊन गेले असतील ते.
तपास अधिकारी तुम्ही
ना त्यांना त्यांना कदाचित काही आता मोबाईल किंवा याच्यावरून त्यांनी ट्रेस लावला असेल कुठेतरी सिग्नलवरून, तर ते आले इथं असतील तर त्यांना आम्ही जेव्हा तपास यंत्रणा आली आम्ही त्यांना डायरेक्टली आमचं जे सी सी टी व्हीचे त्यांना तिथं फुटेज उपलब्ध करून दिले. आम्ही त्यांना नंतर विचारलं पण याच्यात काय, ते म्हणजे तसं काही याच्यात नाही आले, फक्त येऊन गेले एवढे ते बोलले. पण त्याच्यात काही असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण नाही नाही विष्णू चाटे असं ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी नाही नाही असा तो काही विषय नाही. आता जो विषय जो मागचा जो झाला होता त्या संदर्भात जे काय असेल तो बॉम्बे हायकोर्टात त्याच्या संदर्भात जो काही तो विषय होता, जे सेवेकरी आमचे बंद से गुरु आपलं से याच्यामधले बंधू सेवेकरी बंधू त्यांच्या संदर्भात जो काही विषय घडला त्या संदर्भात ते तो त्यांनी माफी नाबा मा ना हे पण दिला की आम्ही ते जे काही सेवेकरीवर जे आरोप लावले होते तर ते हे होते आणि त्या संदर्भात क्लिअर झालेले. आता कसं होतं, काही नजर याच्यावर हे करायचं असेल जाणीवपूर्वक तर त्याला आता आम्ही काही करू शकत नाही. आता आता कोणी कोणाशी आता तुलना करू शकतो, आता तो विषय आता त्यात काय आता त्याला आपण म्हणू शकत नाही. पण असा कुठलाही प्रकार आणि इथं दिंडोरी दरबारात इथून असा कुठलाही असा लैंगिक शोषणाचा आरोपापासून तर या गोष्टीला गोष्टी अशा केलेल्या गेलेल्या नाही आहे. जो काही इन्सिडेंट घडला होता तो जो काय आहे तो बॉम्बे याच्यामध्ये त्याचं बॉम्बे हायकोर्टात किंवा त्या संदर्भात नाही. आता तो एक सेवेकरी परिवारातला याच्याशी तो इन्सिडेंट घडलेला असेल आणि त्या संदर्भात आमची एक जी कायदेशीर सल्लागार टीम असेल किंवा ते जी टीम आहे ते तुम्हाला सगळे लागले डिटेल त्याचे पुरावे कोर्टाचं बहुतेक सोळा तारखेचे होते आणि त्याच्यात फक्त ते आले आणि गेले असं त्याच्यात हे झालेले, पण ते असं काही त्यांची कोणाची आमची भेट किंवा असं त्याच्यात काही विषय किंवा नाही तसं घडलेलं पण नाही.
ओके. ओके.
आता ते जे आता ते तुम्ही सांगितलं हा, तर ते म्हणजे येऊन गेले एक भाविक किंवा असं दर्शनार्थी म्हणून आणि भाविक म्हणून आणि गेले ते. नाही नाही, मुक्कामाचं तसं कुठलंच हे नाही, तसं कुठलंच नाही. आपल्याकडे तशी काही दरबारात मध्ये मुक्कामाची व्यवस्था नाही. दरबार इथं आमच्याकडं इथं कंटिन्यू चोवीस तास इथं वेगवेगळ्या उपक्रम सेवा आमच्या चालू असतात. सगळ्या याच्यामध्ये पण वेगवेगळ्या विशेष सेवा चालतात, पण त्याच्यात मुक्काम किंवा असं हे खरोखर इथं कुठे घडलेलं नाही आणि त्याचं आम्ही ते डिटेल्स सगळं त्यांना दिलेले. आता हे खरोखर ते निश्चित सांगता येणार नाही वेळ, पण मागच्या एक आठ पंधरा दिवसापूर्वी ते येऊन गेले आणि त्यांना आम्ही Nashik विभागाचे होते, ते चौकशी विभागाचे, त्यांचं एवढे यांनी ते फक्त आले, ते म्हणे असं असं इथं काही येऊन गेले आले होते का, म्हणलं आम्हाला माहिती नाही, तुम्ही C C T V footage check करा. त्यांनी चेक केलं आणि त्यांनी त्यांनी सगळं चेक केलं, त्यांच्या पद्धतीने केलं असं.
किती तास तपास केला
त्यांना जो जेवढा जेवढा त्यांनी सांगितलं त्यांनी तो त्यांचीच एक टेक्निकल टीम होती, त्यांनी तो डेटा का घेतला आणि ते बघितलं तर भाविकांप्रमाणे ते आले आणि गेले.
त्यांनी तो सीडी तो जो आहे डीसीआर तो ताब्यात घेतला आहे.
हा डी हा तो हो, त्यांनी तो ताब्यात घेतला सगळा डेटा.
हा हा.